नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनधारकांच्या वाढीव पेन्शन बाबत महत्वाची बातमी, जाणून घ्या संपूर्ण माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. देशातील कोटी पेन्शनधारक आज एक प्रश्न विचारत आहेत. आदरणीय जीवन जगण्यासाठी त्यांनी 80 वर्षे प्रतीक्षा करावी. 20% अतिरिक्त पेन्शन सरकारकडून 80व्या वर्षी ओलांडून दिले जाते, परंतु भूमीचे वास्तव असे आहे की बरेच ज्येष्ठ नागरिक यापूर्वी जग सोडून जातात. पेन्शनधारकांच्या मुख्य मागण्या काय आहेत? सध्याच्या नियमानुसार 80 वर्षे किंवा त्याहून अधिक वयाच्या निवृत्तीवेतनधारकांना 20% अतिरिक्त पेन्शन दिले जाते, परंतु पेन्शनधारकांच्या संघटना अशी मागणी करतात की हा फायदा अनुक्रमे अगोदरच सुरू होईल. 65 वर्षानंतर 5%, 70 वर्षानंतर 10%, 75 वर्षानंतर 15% आणि 80 वर्षानंतर 20%. या मागणीमागील एक सत्य आहे, बहुतेक ज्येष्ठ नागरिक 80 वर्षे जगू शकत नाहीत. बऱ्याच गंभीर आजारामुळे, आर्थिक अडचणी आणि मानसिक तणावामुळे ते आधीच जग सोडून जातात. सरकारी सुविधा आणि निवृत्ती वेतनधारक ग्राउंड रियालिटी. सरकारचा असा दावा आहे की निवृत्ती वेतनधारकांना बऱ्याच सुविधा मिळतात, परंतु त्यांचे जीवन भूस्तरावर संघर्षांनी भरलेले आहे. बऱ्याच जणांना 60व्या वर्षानंतरच रोगांनी वेढले आहे. महागाई, अंमली पदार्थाचा खर्च, कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि सामाजिक दुर्लक्ष केल्याने हळूहळू त्यांचा नाश होतो. सरकार दुर्लक्ष करीत आहे. पेन्शन ही दया नाही, ज्या ज्येष्ठांनी अनेक वर्षापासून देशाला दिलेल्या सेवेचा हा परिणाम आहे, परंतु जेव्हा त्यांना सर्वात जास्त आवश्यक असेल तेव्हा त्याकडे दुर्लक्ष केले जाते. असे दिसते की सरकार पेन्शनधारकांच्या मरणाची वाट पाहत आहे, जेणेकरून खर्च शिल्लक असेल. हे नैतिक अपयश देखील आहे, केवळ आर्थिकच नाही. अपेक्षा अजूनही शिल्लक आहेत. बरेच लोक निवृत्तीवेतनधारक अजूनही आशावादी आहेत की ते मानवी दृष्टिकोनातून या विषयाकडे लक्ष देतील आणि 65 वर्षासाठी अतिरिक्त पेन्शन सुरू करतील आणि पेन्शनधारकांना न्याय देतील. धन्यवाद.